नमस्कार मित्रांनो, आशा आहे की सर्वजण चांगले असालच. आज मी तुमच्यासोबत एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेअर करणार आहे, जी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांना आता एक मोठी संधी मिळालेली आहे, कारण पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीन आणि कापूस अनुदान मिळवण्यासाठी एक शेवटची संधी शासनाने दिलेली आहे. ही बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, विशेषतः ज्यांना दोन हजार तेवीस साठी सोयाबीन आणि कापूस अनुदान मिळालेले नाही त्यांच्यासाठी. शासनाने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कागदपत्रांचं सादरीकरण करण्याची अंतिम तारीख दिलेली आहे. त्यामुळे ही शेवटची संधी आहे आणि ती तुम्ही गमावू नका. आता या संधीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला फक्त दोन कागदपत्र कृषी सहाय्यकाकडे जमा करण्याचे आहेत. हे कागदपत्र जमा केल्यानंतर तुम्हाला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळणार आहे. अनुदानाचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, परंतु यासाठी तुम्हाला तातडीने कागदपत्र जमा करणे आवश्यक आहे. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या कागदपत्रांची सादरीकरण करण्याची अंतिम तारीख आहे, म्हणजेच तुम्हाला केवळ दोनच दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे तुम्ही जितक्या लवकर कृषी सहाय्यकाकडे जाऊन या कागदपत्रांचं सादरीकरण कराल तितक्याच लवकर तुम्हाला अनुदान मिळू शकेल. तर मित्रांनो, कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी सादर करायची आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती आपण घेऊयात. पण तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, जर तुम्ही वैयक्तिक खातेदार असाल तर तुम्हाला फक्त आधार संमतीचं डॉक्युमेंट जमा करायचं आहे आणि जर तुम्ही सामायिक खातेदार असाल तर तुम्हाला आधार संमती बरोबर ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा जमा करायचं आहे. हे प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या सहकारी शेतकऱ्यांकडून मिळवता येणार आहे. ही कागदपत्रे तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत जमा करायची आहेत, तरच तुम्हाला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळणार आहे. हे अनुदान सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांसाठी खास आहे, त्यामुळे तुमच्या कागदपत्रांची तयारी लवकर ठेवा. मित्रांनो, ही कागदपत्रे जमा करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे. तुम्ही आपल्या स्थानिक कृषी सहाय्यक कार्यालयात जाऊन आधार संमती आणि नाहरकत प्रमाणपत्र जर लागू असेल तर जमा करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचं अनुदान मिळवण्यासाठी आवश्यक सर्व औपचारिकतांमध्ये मदत केली जाईल. यासाठी तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे एक अर्ज दाखल करावा लागणार आहे, ज्यामुळे तुमच्या कागदपत्रांची तपासणी होईल आणि तुमचं अनुदान वितरित केलं जाईल. हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला अनुदानाची रक्कम लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल.
तुम्हाला हे माहीत असायला हवं की अठ्ठावीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे तो कालावधी पार झाल्यानंतर कागदपत्रांचं सादरीकरण करणे शक्य होणार नाही. म्हणूनच जर तुम्हाला सोयाबीन कापूस अनुदान मिळवायचं असेल तर या शेवटच्या संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी लवकरात लवकर कागदपत्रे जमा करा. मित्रांनो, पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळवणं हा एक खूप मोठा फायदा आहे आणि यामुळे तुम्ही तुमची कागदपत्रे वेळेत जमा करा. अर्थात अठ्ठावीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख आहे आणि त्यानंतर कधीही मुदतवाढ मिळणार नाही. त्यामुळे अजूनही वेळ आहे, पण तो कमी होत आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. आता तुमचं काम आहे तातडीने तुमच्या कागदपत्रांची तयारी करा, कृषी सहाय्यकाकडे जमा करा आणि पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीन आणि कापूस अनुदान मिळवा. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe नक्की करून घ्या.